30 वर्षांनी नमनाला सुरुवात करताव. ही जी काय बाजगा बिजगा हाय सैली सैल झाली असतील, ढिली झाली असतील, सुंबान सुतलन बांधून घ्यायच्या, समजला ना?
हा. अरे बाबा, अरे माझा गुण आलाय हया तुझा मान.
भया मगा त्यांनी करता का भया ताच करता ना.
हा मग हा
आणि सध्या पहिला ह्या पटकन आटप, तुला किसना करायचा आहे.
मला किसना ना?
हा,
हा बघ मी तयारीचं झालेला आहे.
आणि मी कोण हाय?
कोण आहे?
मी कालपर्यंत प्रधानजी होतो. मी तोंड पाड आहे.
आणि आज कोण आहे?
हा बघा कसा तोंड पाड लगेच घेऊन टाकूया.
तू सगळा कोण बाडा
हा म्हणून टाक, म्हणून टाक.
घे घे घे
हे बघ, म्हणजे कसं करायचं आपण.
कसं?
हे बघ राजकुमारी, मी प्रधानजी, चल आपण मथुरेच्या बाजाराला जाऊ.
हा हा. अरे ए ए बाबा, हया सगळा वेस्ट केलास तू.
अरे मला म्हणून सांगता ह्याला किसना करायचा.
अरे मी किसना करणार आहे ना, तुला कशाला मध्ये मांडी ढवला ढवल करायला पाहिजे?
आणि मी काय म्हणता, हे सध्या मला एकदम अंगसाव सुचलाय, म्हटलं तात्या वया आला का लगेच सुरुवात करीन काय, पण ह्या तात्या हाय कुठं? हा? अय्या बघ काय करतोय मी काय.
अगं बाय,
भाषण मानतात.
मंडळी घ्या. हो, विरोधी पक्ष आमचं सगळीच कॉपी करतोय.
ए बाबा, ए जानू, कॉपी नाही केलेली आहे, आमचं ओरिजिनल आहे.
हा मग आता कर ओरिजिनल दाखवताय मोठा.
सगळी तयारी झाली काय?
होय.
चांगली झाली.
बाजूला आयशीच्या गोंडाने ठेवला
सध्या
चुकला काय?
चुकला म्हणजे काय?
तुला सांगितलं उलटा ठेवायचा नाही, तरी तसाच केला.
वरती म्हणतो पिकला.
तुला तरी
ये वाये काय या सगळी पात्र तुम्ही ठरवली,
करतो बघा.
मग
कोण बंद बाय कोण?
मी राजा.
आम्ही प्रधानजी.
मी किसना.
आणि मी वाकडे.
अरे वाकड्या हया कशाला मग?
अरे सगळं राज महाराज प्रधानजी सगळं झालं, मावशी कोण करील?
मी
ही सगळी भात काय घालून ठेवा.
ए वय वाजता काढ पटकन काढ
काढा काढा रे बरं.
सगळं आणलं बाय काय?
पडला वय वय ठेवून दे, वय बाजूला ठेवून दे तिथं.
कल्ला दे इकडं.
तात्या वय तुम्ही सुरुवात करा पटकन.
चल करा. सगळ्यांनी हात जोडा,
होय
हा
देवाची पूजा करायची.
होय होय
हा हा, मागणे अरे.
सगळ्यांनी माझ्या मागणं बोला.
मागलं बोल पटकन, मला मागलं
बोलतो तात्या.
अरे रांगेचे आणू सगळं रांगेत नको, माझ्या मागणं जा का आता मी बोलत मागणं बोला.
अरे मागणंच बोलता बाय,
अरे तुम्ही जा बोलत बोलत पुढे आहे काय
आता मागणं.
मग? हा चला, सगळं झालं, सगळं हार बी झालेलं, हात जोडा, गारायला घ्यायचं.
होय
हा
तर होय देवा महाराजा,
होय महाराजा, होय
महाराजा, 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 आम्हाला 30 वर्षाला हा मान मिळालेला आहे. आम्हाला रंग भरू दे रे महाराजा. आमचा सुलकोट गावाचा जो आहे झेंडा असाच फडकत राहू दे रे महाराजा.
बघितलं मंडळी, श्रावण सरला, गणपती आलं आणि गेलं, दसऱ्याला आपली हत्यारं धुवून पुजून घेतलात आणि जी काय आपल्या कोकणाच्या मातीच्या खेळाला म्हणजे नमनाला कधी सुरुवात होते त्याची वाट बघतो ना, तो खरा सोंगाड्या.
गणपती बाप्पा!
अरे राहायला जानू गणपती गेलं आणि आता कसलं म्हणता गणपती बाप्पा मोरया.
तात्या, कुठल्या पण कामाची सुरुवात अशी करतात ना.
हा मग झालं ना सगळं? ए चल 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 सगळं चल सगळं उचल.
भया उचलून ठेव मांजरी पटकन पटकन, नको तिथं पडू नको भया. हा हे बाजूला ठेव
हा,
नारळ काय ठेवतो?
लगेच.
हा हा चला.
भया ठेवला ना?
हा हा काय आई तिकडे तिकडे.
हा तात्या आम्ही तयार आहोत.
हा अरे चोपडी जानू, चोपडी कशाला पाहिजे?
चोपडे आणली ना? हा
चोपडी कशाला पाहिजे? अरे मेला रोज तोंड कसा खेळपाड असला पाहिजे. 30 वर्ष झाली म्हणून काय तुम्हाला सानेवर काय सांगितलं? सानेवर काय सांगितलं त्याप्रमाणे एंट्री मारा.
गवळणीपासून सुरुवात करायची
हा
आधी वगापासून करा.
नाही.
अरे मेल्या गवनानी पासूनच करा.
हा वय वय.
चला चला.
हे लाईनीच्या बरं ना तर तिकडे बाबा.
हा, लाईनीत लाईनीत तयारी.
हो बुवानू,
उलटा झाला.
प्रकाश पांढरे बुवा आहे आहे ना? सगळी चोपडी बिपडी घेऊन आलाय ना? जरा एक झलक द्या, झलक, एक झलक, एक झलक. हम्म हम्म बघू. अरे आता पोरगा घाबरला बघ, अंग काढला ना पोरा. माझा नाही तर बुवाचाच बघा तुम्ही, त्याची आई बघते माझ्याकडे. मस्त एकदम. जरा पट्टी जरा खाली येऊ दे, ही तू पट्टी नको. हे बाबा लावलंच आहे ना बावान बाय एकदम बस. मग आधी पहिला वाईट काय माहितीये, शिलो घे शिलो. ती पोरा 30 वर्ष झाली आहेत, पाय उचलीत नाही, तब खाऊन खाऊन कसं झालंय पटरासारखं. आधी शिलो घे, जर रंग आला बुवान जर गाणं केला तर मग आपला सरसकट काय ता. तर अजय अतुल खाई गेलं, अजय अतुल काय असतं अजय का अतुल तामारू दे बघा तिकडं त्यांनी काय केला सगळं एकमेकाला बघायचं. हा आणि हा आपलं आहे, त्यांचं नाही आहे, विरुद्ध पार्टीचं. हा त्या काय तू बोटा सरबटवतोस ना, ती जरा नंतर जरा रंग येऊ दे. हा रंग येऊ दे जरा सरबटवतोस का जरा हा हा.
हा
Kajal Nayni kunku कपाळी, Kajal Nayni kunku कपाळी केसात वेणी माळली आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.
आज राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली.
Kajal Nayni kunku कपाळी केसात वेणी माळली आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.
आज राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली.
हा
मथुरा नगरीचा राजा कंस, त्याचा पुत्र मी उग्रसेन. माझं राज्य कसं गुन्हा गोविंदानं नाचत.
ए ए ए भावा, ए ए ओ बुवानू, अजय अतुल ता व्हायचा कुठं गावलाय का बघता मी. बाबा काय काय सरबाटलास का?
काय काय झालं?
हा काय केलंस काय?
काय
हा आधी काय काय केलंस काय? हा नव, त्याच्या नंतर काय केला?
मग
अरे होय होय होय, ता
मथुरा नगरीचा राजा कंस, त्याचा पुत्र उग्रसेन.
नॉनसेन्स, याला सेन्सच नाही. काय काय चुकलं म्हणजे सगळा बरबटवून टाकला असतो.
तात्या चुकला माझा.
त्या घरच्या अंगावर उडी मारायला कशाला जातो? आणि काय शिकवलं ना कोणी झाला? अरे हा आया ह्या गावाचा मानकरी, याला बाग पडत नाही, पोरगावाला जात कळत नाही. आईचे व्हा जागलं सर. ए काय कळतं काय तुला? मग मी काय म्हणता, हे या काय ता मानपान आहे का तुझा?
सोड रे. हा
ह्या आता सोडून नाही सगळा.
अरे तात्या, मला कळतंय, मला अक्कल आहे, तुम्हाला शिकू नकोस. अरे माझं वय झालंय पण मला अक्कल आहे. अरे ता चुकलाय, त्याला मी सुधरवीन. तू तुझं बघ आधी. आलाय मोठा तिथे शिकवायला, स्वतःची नाही धुवून निघाले दुसऱ्याची धुवायला.
बघितलं मंडळी, ज्याला चांगल्या गोष्टी सांगायला पाच तो म्हणतो माझं ताट. काय करणार झाला बाबा? हे शांत्या, काय
काय
इंटरवलला दोन वडापाव खाल्लास ना? काय रे अग्रसेन काय म्हणतो जायचं आहे बघ. संवाद कसा साधा सिंपल भारदस्त असावा, लोकांना कळलं पाहिजे. नुसता हा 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 हु, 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 ही, ही, ही. हा नको, ती अ आई बारा खडी नको. हा तर माझ्या मागून बोल. टाकतील वलपटावून चुकला तरी मागून म्हणजे माझ्या जाता काय मी म्हणून ता मागून बोल. काय कसा वेरिंग घ्यायची ती.
हा चालेल. मथुरे नगरीचा राजा, मथुरे नगरीचा राजा उग्रसेन, त्याचा पुत्र का, त्याचा राज्य कसं, त्याचं राज्य कसं गुन्ह्या गोविंदाने चाललाय. शांत्या बोल बोल. मथुरा नगरीचा राजा कंस, त्याचा पुत्र मी उग्रसेन.
तात्यानो, अरे नॉन सेन्स चल. अरे बाबा ए नुसता खातोसच आहे, काय नाही.
चुकला तात्या.
चुकला म्हणजे काय बघ तू आणि हा तुझा धारकरी हा समजून समजणारा नाही.
ए ए ए तात्या, तू मला समजवण्याच्या प्रयत्नात पडू पण नको. तू तुझ्या पोरांचं काय तर बघ, मी माझ्या पोरांना शिकवीन, नाही तर नाचवीन, नाही तर झोपवीन. मी ते माझा मी बघीन. तू ही काय कॅन्ड्रा पेंड्रा आहेत ना, त्यांना घे निघायचे कर तिकडं शिकवायला तिथं.
तात्यानू वयांचा सोडावं, आम्ही इथं कधीपासून घाटावर उभा आहोत.
फाटावर असं तुला येण्याचं मारू फाटावर.
हा माहिती आहे, माहिती आहे. हो बोलो चालू त्याचं काय इथं.
साज शृंगार करून चला ग डोईवर घेऊन माट,
डोईवर घेऊन माट, डोईवर घेऊन माट.
अरुणोदय हा झाला बघा ग, झाली बघा ही पहाट.
झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट.
गार गार वाऱ्याने बघा ग, गार गार वाऱ्याने बघा ग, पाने फुले ही हालली आज राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली.
आज राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली.
आज राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली.
आज राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधा ही मथुरेच्या बाजाराला.